कुठे आम्हाला शोभे, रंगावरुनी भांडण करणे कुठे आम्हाला शोभे. रक्ताचाही रंग सारखा नकाच फोडू डोके, चल प्रेमाचे रंग उधळूया होऊया कनवाळू. सांगा तुमच्या अंगावर मी रंग कोणता उधळू. शिवरायांच्या पराक्रमाचा रंग घेऊया चला, शिवरायांच्या पराक्रमाचा रंग घेऊया चला. ज्योतिबांच्या निर्मिकाचा रंग जाणूया चला. भीमराया समज्ञानाने जीवन आपले उजळू. सांगा तुमच्या अंगावर मी रंग कोणता उधळू. स्नेह मैत्रीचा उधळू की मग रंग प्रीतीचा उधळू. सांगा तुमच्या अंगावर मी रंग कोणता उधळू. सांगा तुमच्या अंगावर मी रंग कोणता उधळू. धन्यवाद.